जय हिंद मित्रांनो. अं, तर आपण आता दोन दिवस आपलं पोस्टपोन झालं होतं, पण आता अखेर आपण हरिहरगडला चाललोय.
भाई एंड है।
तुम्ही ही वरची कमान बघू शकता. संदीप सर, इसको दिखा दो जरा. हा हरिहरकडे जायचा रस्ता आहे आणि त्याच्यानंतर ना हा बघताय तुम्ही, हा एक्झॅक्टली इकडे जो रस्ता जातोय कमानीच्या अं, उजव्या बाजूला, तोच जातोय शीतकडा धबधब्याकडे. इथनं एक तीन चार किलोमीटर गेल्यावरती शीतकडा आहे, तो पण सुंदर आहे. चला, आपण आता हरिहरला चाललोय, काय होतंय बघूया. चला दाखव.
मित्रांनो, आता आम्ही इथं आलेलो आहे हरिहरच्या पायथ्याला. इथं तिकीट एक पर पर्सन तीस रुपये घेता. गाडीचं वेगळं काय आलं की आता इथं फाटा आलेला आहे. इथं पाऊस पण खूप आहे. आता तिकीट इथं बघू हे पूर्ण. आपल्याला इकडं जायचंय, आपला गड इकडे हरिहर.
हरिहरचा ट्रेक आपण आता स्टार्ट करतोय.
वो बोले कि बैग वो सेब सूब ये ये खा लो कि बंदर है ऊपर।
<laughs>
है
तर आपण आता ट्रेक स्टार्ट करतोय. आपल्यासोबत हो आहे. आता गेले चार पाच दिवस झाले. आज बघू हरिहरवर याची काय मजा येते.
बाग रे,
हाँ जी सर.
बैग को अंदर रख के आ रहा हूँ मैं, ऊपर बंदर चेक कर रहे हैं.
क्यों? ठीक आहे. थोडा पाऊस, थोडं ऊन, थोडा पाऊस, थोडं ऊन चालूच आहे. क्या हो रहा है सर?
बहुत अच्छा लग रहा है, नेचर बहुत ब्यूटीफुल है. अगर आपको नेचर को करीब से देखना है ना तो आप ट्रैकिंग करें.
बात तो सही है.
हाँ, अगर आपने ट्रैकिंग नहीं किया है ना तो ना तो आपने नेचर को हाँ, करीब से देखा आपने और ना इसको महसूस किया.
आपण हरिहरच्या एकदम बेसला पोचलो आता, जिथनं स्टेप्स चालू होतात. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतंय का नाही मला माहिती नाही, पण त्या तिथं तुम्ही बघितलं ना, तर हा मोबाईलचा कॅमेरा, त्यामुळे थोडंसं ब्लर दिसेल. जिथनं लोक क्लाय चढायला सुरुवात करतात ना, तिथंच माकडांची एक टोळी बसली आहे आणि ती खरोखर चेक करते माणसांना. आ जाओ.
आप इतना अच्छे से आ रहा है एक हाथ से फोन पकड़ के.
नहीं
आदत है क्या?
मैं थोड़ा बहुत सीख रहा हूँ. कहाँ से हो आप?
आंध्रा से.
आंध्रा से?
हाँ.
बहुत दूर आ गए.
मुझे तो बहुत डर है, मेरा भाई और मेरा फ्रेंड है, इसके लिए आया था.
<laughs> कुछ नहीं, हो जाएगा.
वरती या
हे बघा, ह्या त्या पायऱ्या आहेत हा हरिहरच्या, ज्या तुम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये बघत असाल.
मित्रांनो,
एटी डिग्री इन्क्लाइन.
बघू शकता तुम्ही, खतरनाक.
एवढं घाबरायचं काय नाही, फक्त काळजी घेणं महत्वाचं आहे.
माकडं कुठे गेली? माकडं वरती गेली पळायला.
युहू! कसं वाटतंय? खरं सांगू का मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ किंवा रीलमध्ये बघून आहे ना सह्याद्री फील नाही करू शकत. सह्याद्री तुम्हाला फील करायचं असेल, सह्याद्री तुम्हाला अनुभवायचं असेल ना, तर तुम्हाला सुट्टी काढावं लागेल, ट्रेकला यावं लागेल आणि ह्याचे खरे चॅलेंजेस, खरे डिफिकल्टीज ते फील करावं लागेल. बघा ते संदीप सर,
मित्रांनो, आता हरिहरच्या एकदम म्हणजे पायऱ्यांपाशी पोहोचलोय. एवढं भारी वाटतं ना, काही शब्दात सुद्धा सांगू शकत नाही.
कहाँ से हो आप?
मैं राजस्थान से हूँ और आधी चढ़ाई तो चढ़ चुके हैं, अभी थोड़ा बहुत बचा हुआ है, लेकिन कंटिन्यूस जो बारिश हो रही है और स्लिपरी है उसने कठिनाई बहुत बढ़ा दी है।
आप
तो हिम्मत जवाब दे रही है और अभी वो एक डायलॉग है कि डर के आगे जीत है, वो भी यहाँ पे फेल होता नजर आ रहा है। बट चढ़ेंगे, ऊपर चढ़ेंगे, आप लोगों के साथ ऊपर चढ़ेंगे। कमान let's come.
जरूर ट्राई करेंगे. चलो कमान कमान.
मैं ट्राई करूंगा कि मैं उल्टा होके उतरूं,
हाँ हाँ
एक वीडियो लगा दे अभी.
तो वो आसान रहेगा।
जरूर आसान रहेगा. आओ संदीप सर, आ जाओ. आज पुन्हा एक तीच गोष्ट सेम तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही चालत असताना ना तुम्हाला तुमच्या स्टेप्सवरती भरोसा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्याच पायांवरती किंवा तुम्ही तुमच्या स्टेप्सवरती भरोसा नाही ठेवला ना तर मग गडबड शंभर टक्के होणार आहे.
अभी हवा चल रही है ना, ये हवा ने बढ़ा दिया मामला बहुत खतरनाक।
लक्षात ठेवा कधी पण.
थोडं घाबरायसारखं आहे बरं का, पण होतंय मस्त, एक नंबर आहे, मस्त या.
सर ठीक है, ठीक है,
पण आहे ना उद्या मस्त फिरायला जाऊ तिकडं.
नाही कालचा आलाय पण चांगला होता.
हा.
तर खरं तर मित्रांनो आता आपण हरिहरचा जो पायऱ्याचा पॅच आहे एटी डिग्रीचा तो कम्प्लीट केलाय. थोडीशी दगदग होती मनामध्ये, साहजिकच आहे, आपण घाबरतो, पण वरती आलं एकदम सुंदर आहे निसर्ग बघायला. ह्या गडाचा जर इतिहास सांगायचं म्हणलं तर ह्याला जवळजवळ नऊशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि सोळाशे सत्तर मध्ये हा शिवाजी महाराजांकडे आला होता आणि हा एक स्वराज्याचा भाग आहे. खरं तर पूर्वी ह्याचा ह्याची जी म्हणजे बांधणी केली होती त्याचा जो हेतू होता तो तो म्हणजे बाजारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि इथल्या जवळपासच्या परिसरावरती रेकी करण्यासाठी किंवा देखभाल करण्यासाठी ह्या किल्ल्याची बांधणी केली होती.
हो गया? कितना ऊपर है? थोड़ा और ऊपर ही है। चलो चलो रुको, आपकी फोटो हम खड़े होंगे। चलो।
ज्यादा गंदे बैठे
वरती आल्यावर खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर नेचर आहे. पुढचं दाखवतो चला तुम्हाला.
बस.
असं जाऊ शकता तुम्ही, एवढं काही असं म्हणजे असं खूपच घाबरायला पाहिजे असं काही नाही बरं का, पण थोडंसं काळजी घेणं गरजेचं आहे.
स्लिप कितना खतरनाक है
हे अमोल सर आहेत.
ओके, एकदम खतरनाक ट्रेक आहे हरिहर.
हम्म
अं, मित्रांनो आता आपण इथून असं वाकून जायला लागतं पण
भाई, स्लिप ब्यूटी देखने का मजा तो भाई ट्रैकिंग में ही है।
आता तिकडनं एकदम खतरनाक पॅच केलाय, अजून इथं एकदम खतरनाक पॅच आहे.
ठीक है ठीक है ठीक है, बाद में करता हूँ।
अहो बाबू खाली बघा दरी आहे, दरी सोडून आपण चाललोय आता हळूहळू.
हम्म खाली बघू शकता दरी आहे.
लय डिफिकल्टी.
I don't know not trek Haryana.
कोणीच जायला राजी नाही, सगळ्यांचे फाटले आता यांना बघून. आता बघू कसं काय होतंय काय नाही.
आपण आता वरती पोहोचलोय हरिहरच्या मारुतीरायाचं मंदिर बघू शकता. इथं महादेवाची पिंड आहे, हरिहरचा तलाव आहे इथं.
हरिहरचा टॉप. हा हरिहरचा टॉप आहे. सगळा फॉगी फॉगी झालाय, सगळीकडे धुकं धुकं पसरलंय. मी आशा करतो की मला थोडासा व्ह्यू बघायला भेटेल. सगळे खालनच माघारी गेल्यात, पण मी वरती आलोय. बघू काय होतंय. त्याला म्हणतात सह्याद्रीचं प्रेम. मित्रांनो, मला वाटलं नव्हतं फॉग क्लिअर होईल आणि बराच वेळ बसल्यानंतर नाही ना हा फॉग क्लिअर झालाय आणि हा खालचा व्ह्यू तुम्ही सगळा बघू शकता. आपण आता हरिहरच्या एकदम टॉपला आहेत. वा, अक्षरशः ऊन पडलं, ऊन. हो हो, देखा नेचर का चमत्कार. सर, ये पानी के कुंड है. हाँ, यहाँ पर जब लोग रहते थे तो उनको पानी लगता था ना, वो इसमें से यूज किया करते थे. करून आम्ही आता खाली उतरायला लागलोय. अं, एवढं भारी वाटलं ना मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत.